नमस्कार. आता अस्मिताचा नवरा सचिन हा साक्षीला भेटायला आलेला असतो. आता साक्षी त्याच्याशी गप्पा मारत असते. त्याने तिच्यापासून लपवलेलं असतं की त्याचं लग्न झालंय अस्मिताबरोबर, तो सुभेदारांचा जावई आहे. तेवढा तिथे महिपत शिकरे येतो आणि आता साक्षी महिपत आणि सचिनची ओळख करून देते. आता तेवढ्यात सचिनला फोन येतो. सचिन फोन घेऊन बाहेर जातो. तेवढ्यात महिपत साक्षीला म्हणतो, अरे हा तर मोठा माणूस आहे, याच्याशी आपण सोयरीक जुळवलीच पाहिजे. आता साक्षी आणि महिपत त्या सचिनला आपल्याकडे ओढून घेण्याचा प्रयत्न करत असतात. आता सचिन साक्षीला म्हणतो, चल मला निघावं लागेल, मी निघतो आता. साक्षी म्हणते, थोडा वेळ थांब ना. तेव्हा सचिन म्हणतो, नाही अगं महत्त्वाचं काम आहे माझं. आता सचिन निघून जातो. सचिन ज्या कॅबमध्ये बसलेला असतो त्या त्या गाडीचा ॲक्सिडेंट होतो आणि सचिनला जोरात मार लागतो. आता सचिनला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. सचिनच्या नातेवाईकांना म्हणजेच अस्मिताला कळवलं जातं. अस्मिता खूप रडत असते. आता सगळे सुभेदार हॉस्पिटलमध्ये धावत येतात. अस्मिता रडत असते. आता अर्जुन, सायली अस्मिताला धीर देत असतात की काही नाही होणार सचिनला, नको काळजी करूस, तो होईल बरा. अस्मिता रडत असते. कल्पना म्हणते, अस्मिता बाळा रडू नकोस, तू रडलीस तर बाळाला त्रास होईल. प्रताप, अश्विन सर्वच जण अस्मिताजवळ असतात. आता ही गोष्ट साक्षीला सुद्धा कळते. साक्षी तशीच धावत धावत हॉस्पिटलमध्ये येते. साक्षी म्हणते, मला सचिनला बघायला गेलंच पाहिजे, मला त्याची काळजी घेतलीच पाहिजे. आता हॉस्पिटलमध्ये साक्षी आलेली असते. हॉस्पिटलमध्ये साक्षीला बघून सगळे सुभेदार हादरतात. साक्षी धावत येते आणि डायरेक्ट सचिन ज्या वॉर्डमध्ये आहे त्या वॉर्डमध्ये घुसते. आता अस्मिता बघत राहते. अस्मिता म्हणते, ही सचिनच्या वॉर्डमध्ये कशी घुसली? अस्मिताला काही कळत नाही. अस्मिता जाते आणि साक्षीला बाहेर काढते आणि तिच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तू माझ्या नवऱ्याच्या वॉर्डमध्ये काय करतेस, तू कशाला इथे आली आहेस? आता नवऱ्याच्या बोलल्यावर साक्षीला धक्काच बसतो. साक्षी म्हणते, नवरा कोण? हा सचिन तुझा नवरा आहे? अस्मिता म्हणते, हो हा सचिन माझा नवरा आहे. आणि तू कशी त्याला ओळखतेस? साक्षी म्हणते, तो माझा चांगला जवळचा एकदम बेस्ट फ्रेंड आहे. आता अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघत राहतात. म्हणजे आता या साक्षीने या सचिनला पकडलं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, मूर्ख आहेस का? सचिनचं लग्न झालं आहे आणि आणि तो अस्मिताईचा नवरा आहे, तुझं काय मध्येच आहे? आता कल्पनाला सुद्धा राग येतो. कल्पना सुद्धा तिच्यावर धावून जाते आणि म्हणते, माझ्या मुलीचा संसार मोडण्याचा प्रयत्न करू नकोस हा, तू कशी आहेस नाही आम्हाला सगळ्यांना चांगलं माहीत आहे, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. सायली म्हणते, साक्षी निघ इथून, आत्ताच्या आत्ता इथून निघ. आणि तिचा हात पकडून सायली तिला हॉस्पिटल बाहेर काढते. आता अस्मिता खूप रडत असते. अस्मिता म्हणते, सचिनची आणि या साक्षीची ओळख कशी काय? अर्जुन मनात म्हणतो, नक्कीच काहीतरी गडबड आहे, हे दोघं एकमेकांना ओळखतायत. साक्षी याच्यावर एवढा हक्क गाजवते, एवढा बेस्ट फ्रेंड म्हणते म्हणजे सचिनने नक्कीच काहीतरी केलं असणार, मला शोधून काढलंच पाहिजे. तर आता जेव्हा साक्षी आणि सचिन हे एकमेकांना ओळखतात, साक्षी सचिनवर प्रेम करते हे जेव्हा सुभेदारांना कळेल तेव्हा काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.